जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डोईवरी नेऊनिया टाके बुडी, झाड लोट जनी करी, केर भरी चक्र पाणी. झाड लोट करण्याचं काम आमच्या जनाबाई महाराज करायच्या आणि कचरा नेऊन टाकण्याचं काम परमात्म्याने करावं. जेणे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, 21 वर्गाते घडले, सत्ता मात्रे आपुलिया. एवढी सत्ता ज्या परमात्म्याच्या हातामध्ये होता, असा परमात्मा जनाबाईच्या घरी भांडी घासू लागला. अहो दळून दळू लागला. एवढेच नव्हे तर जनाबाईला कचरा सुद्धा नेऊन टाका. एवढी नीचातली नीच काम आमच्या परमात्म्याने करावं, तरीही जनाबाई महाराजांनी शिव्या घातल्या. कुणाला कुणाला शिव्या घातल्या? देवाला. अहो दळून दळून झालं, जनाबाई महाराज थकल्या. देवाने म्हणावं, जना अगं थकली सारखी वाटते. म्हणून हो देवा आज खूप कामं केली, मग एक काम कर जनाबाई, अगं तू झोपून घे, बाकीचे दळण मी दळतो. जनाबाई महाराजांनी झोपावं आणि देवाने गरगर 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 जात फिरून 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 दळण दळावे आणि सुंदर वव्या गाव्या. देव सुद्धा वव्या गायचं कुणाबरोबर? महाराजांच्या अंगावर फाटलेली तुटलेली गोधडी, मळकटलेली गोधडी जनाबाईच्या अंगावरती होती. कशी? जिच्या घरी देवाने राबावं जिथे, पण ही देहरूपी नावाची गोधडी जर एकदा मळाली ना दादा, ही लवकर धुतली जात नाही. पण हिलाही धुण्याचा मार्ग आमच्या साधू संत महात्म्यांनी सांगितला, तो म्हणजे नामस्मरण रूपी नावाचं साबण जर वापरला ना, ही गोधडी सुद्धा धुतली जाते. माझी गोधडी झाली जुनी, हिला ओ धुवून आणा कुणी, ही धुतली या नामाने. ही धुतली चांगल्या चांगल्या संत महात्म्यांनी ही गोधडी धुतली. एक सांगून जाईल, या देहाला कुणी कुणी गोधडीची उपमा दिली, या देहाला कुणी कुणी गावाची उपमा दिली, या देहाला कुणी कुणी मंदिराची उपमा दिली, ह्या देहाला कुणी कुणी बंगल्याची ही उपमा दिली. पाहे पा शरीराच्या गावा, जया लागे आले गा पांडवा, तो कार्यात लागवा सांडून. या गावच म्हटलं कशाला? या देहाला. कुणी कुणी याला मंदिर म्हटलं. ओले पृथ्वीचे मंदिर, आत सहा जण उंदीर, गुंफा काठी पोखर, याचा नका करू अंगीकार गा. याला कुणी कुणी मंदिर ही म्हटलं, याला कुणी कुणी बंगलाही म्हणलं. इस बंगले को 10 दरवाजे, बीच में पवन का खंबा, अरे आवत जावत देखी न कोई, हे बड़ा अचंबा, बंगला खूब बनाया वे, जिसमें नारायण सोवे. आणि कुणी कुणी याला गोधड ही म्हटलं. अशी ह्या शरीराला वेगवेगळ्या नावाने उपमा माझ्या साधू संत महात्म्यांनी दिली. राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी गळे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा.
सागर दिला तिने जीवनाकार. ज्यावेळेस मला या चारही मुलांनी फोन केला, ताई अहो माझ्या आईने खूप कष्टातून प्रपंच केला, खूप कष्ट केले आणि आम्हाला वाढवलं. मोठमोठ्या व्यवसायामध्ये आम्ही प्रांगत आहोत, मोठमोठ्या सर्व्हिसला, मोठमोठ्या हुद्द्यावरती आम्ही कामाला आहोत. फक्त देवाकडे एकच विनंती होती की आमची आई शेवटपर्यंत आमच्या सोबत असावी आणि प्रत्येकाने हीच इच्छा केली पाहिजे. शुक्राची चांदणी तुग, चंदनाची गोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य घडेल. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेल. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार.
शोकाकुल सर्व बंधू आणि भगिनी, 10 दिवसापूर्वी लक्ष्मीबाई नारायण आडप यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. तालुक्याला सर्वांना परिचित असलेला हा परिवार, त्यांची आई गेल्यानं या परिवाराला जे दुःख झाले त्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. संगमनेर शेती सहकारी संघाच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, अधिकारी वर्गाच्या वतीनं, त्याचप्रमाणे अमृत उद्योग समूहातील सर्व जो मित्र परिवार आहे आडप परिवाराचा, या सर्व मित्रांच्या वतीनं आजींना या ठिकाणी भावपूर्ण आदर.
म्हणून मी या ठिकाणी अशा कर्तृत्वान बंधूंना, बंधू अनेक असतात पण एकाचं पाठ एकीकडे, एकाचं तोंड एकीकडे, परंतु चारही भाव एका माळ्याने एकाच व्यवसायामध्ये उभी राहिली, त्याला मार्गदर्शन या मातेचं आणि शांतारामचं लाभलं. असे बंधुभाव या ठिकाणी दुर्मिळ असतो, परंतु अनेक परिवारांना तो एक मुलाचा ठेवा या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये उभा केला. मी या मातेला माझ्या मंडलिक परिवाराच्या वतीनं, माझ्या मुलांच्या मोहित कॉम्प्युटर फर्मच्या वतीनं या ठिकाणी राजहंस परिवारामधील अमृत उद्योग समूहामधील आजी माजी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, कर्मचाऱ्यांच्या वतीनं मातेला अभिवादन करतो.
लक्ष्मीबाई आडे यांचा स्वर्गवास होऊन 10 दिवस झाले. आमचे मोठे भाऊ नारायणराव अत्यंत गरीब स्वभावाचे, तसेच गरीब परिस्थितीतून उभं राहिलेले. विड्याचा व्यवसाय करून हातमाग विणून जवळजवळ 10 जणांचं कुटुंब त्यांनी व्यवस्थित सांभाळलं, त्यांची लग्न केली. अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळं मुलाचे शिक्षण होऊ शकले नाही. पण आज असा एकही मुलगा नाही की जो शिक्षणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे. शांतारामने संपूर्ण कुटुंब असं जखडून ठेवलं.
अत्यंत आपल्या सर्व भावांना, चारही भावांना चार दुकान आहेत, म्हणजे अत्यंत कर्तबगार असे हे बंधू आहेत. याचं एकच कारण आहे, जिद्द, कसोटी, मेहनत आणि प्रामाणिकपणा हा त्यांच्यात आहे.
छत्रछाया मातोश्री लक्ष्मीबाई या अंतर्धान पाहून जवळपास आज 10 दिवस लोटलेले आहेत. आडेप कुटुंबावर त्यांची असलेली माया आणि त्यांच्या संस्कारातून घडलेली ही पिढी, खरं म्हणजे आडेप कुटुंबाबद्दल सांगण्यासारखं काही आता शिल्लक राहिलेले बऱ्याच वक्त्यांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु विशेष बोलायचं झालं तर माझा संबंध आडेप कुटुंबाशी जवळपास 1989 पासून निगडीत 33-35 वर्षापासून आहे. आणि मी बघतो की शांताराम असेल, त्या ठिकाणी सतीश असेल किंवा त्याचे इतरही भाऊ असतील, हे अतिशय कष्टाळू कुटुंब आहे आणि कष्टातून त्यांनी आपल्या अंग मेहनतीतून व्यवसाय उभा केला आणि तो अतिशय प्रामाणिकपणे पुढे नेलेला आहे. खरं म्हणजे आदरणीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांचा त्यांना व्यवसायामध्ये खरं म्हणजे मोठं मार्गदर्शन लाभलेलं होतं, सहकार्य त्या ठिकाणी होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी हा व्यवसाय सुरू करून पुढे हा व्यवसाय नेला. खरं म्हणजे आडेप कुटुंबावर जे दुःख असं म्हणता येणार नाही, कारण आई ह्या वयोवृद्ध होऊन गेलेल्या आहेत. मनुष्य एकदा जन्माला आला की मृत्यू हा ठरलेला असतो आणि हे अटळ सत्य असतं, ते आपल्याला स्वीकारावं लागतं. तर त्यासाठी मी SMBT सहभागी संस्था, आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय डॉक्टर सतीश तांबे साहेब, दुर्गाताई यांच्या सर्वांच्या वतीने मी ताईंना श्रद्धांजली.
बंधुतुल्य परममित्र शांतारामजी आडेप साहेब, काशीनाथ भाऊ, सुधाकर, सतीश आणि त्यांच्या सर्व बहिणी यांच्या मातोश्री लक्ष्मीआई यांना तिलांजली देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आडेप कुटुंब आता पगडाल सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय कष्टानं वर आलेलं कुटुंब आहे. आई वडिलांचे उत्तम संस्कार या कुटुंबावर झाल्यामुळं या कुटुंबातील सर्वांनी शांताराम साहेबांच्या ज्येष्ठत्वाखाली खूप छान प्रगती केलेली आहे आणि ही प्रगती करीत असताना सचोटी, प्रामाणिकपणा, या दोन गोष्टींकडे त्यांनी खूप लक्ष दिलेलं आहे. कोणताही व्यवसाय करायचा असेल तर तो अतिशय प्रामाणिकपणे केला पाहिजे, जिद्दीनं केला पाहिजे, सचोटीनं केला पाहिजे, हे सूत्र मनात ठेवून या कुटुंबाची प्रगती झालेली आहे. पण त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार देखील खूप मोठा आहे. आज या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहात. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं सह्याद्री शिक्षण संस्थेचे सर्व रिटायर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं आणि आडेप बंधूंच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शांताराम आडेप यांच्या मातोश्रींचं गेल्या 10 दिवसापूर्वी वृद्धापकाळानं निधन झालं. शांतारामच्या बाबतीत जाधव सरांनी आणि अगोदरच्या वक्त्यांनी खूप माहिती दिलेली आहे. अतिशय कष्टकरी, सुस्वभावी, मितभाषी आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं असं हे शांतारामचं कुटुंब. त्यांच्या आईच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराला आणि परिवाराला व सर्व नातेवाईकांना, त्याचप्रमाणे मित्रमंडळींना दुःख झालेलं आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं त्यांना देवो आणि आजींना मी या ठिकाणी हिंगाळ परिवाराच्या वतीनं, आमच्या खानगाव ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धा.
मॅडम यांना जाऊन आपल्यातून आज 10 दिवस झाले. त्यांची अध्यक्षता या ठिकाणी ज्योतिताई पवार यांनी प्रवचन रूपी सेवा दिली. मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. खरं तर आडेप कुटुंब म्हणलं तर आपण संगमनेरमध्ये पाहतो की कष्टाने नावलौकिक आलेलं हे कुटुंब आणि हा सर्व आदर्श या मातोश्रीने सर्वांना दिला. आपण पाहत असाल, शांताराम आडेप हे कामगार प्रेसमध्ये एक मोठी प्रेस संगमनेर तालुक्यामध्ये नावलौकिक या ठिकाणी त्या प्रेसने मिळवून दिला आहे आणि त्या प्रेसची सुद्धा खूप मोठी भरभराट केली आहे. त्यांचे बंधू सतीश असतील, बाकी सर्व बंधू या ठिकाणी खूप कष्टाने आपला प्रपंच व्यवसाय या ठिकाणी करत आहे आणि प्रामाणिकपणे करत आहे. या सर्वांना या मातोश्री झाल्यानंतर दुःख झालेलं आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे शिर्डी मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं, त्याचप्रमाणे सतीश दादा तांबे व राज्याचे माजी महसूलमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. थांबतो जी.
स्वर्गीय एक मातृतुल्य व्यक्तिमत्व लक्ष्मीबाई, कैलासवासी लक्ष्मीबाई नारायण आडेप यांना अखेरची तिलांजली देण्यासाठी आपण आज या ठिकाणी जमलो आहोत. बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांचा जीवनपट उलगडला. खरं म्हटलं तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रपंच जोपासला. बाहेर गावी येऊन संगमनेरमध्ये एक चांगल्या पद्धतीचं वागणूक, एक कष्टानं प्रपंच जोडला, मुलांबाळांवरती चांगले संस्कार केले आणि त्यामुळंच त्यांनी जे संस्कार केले ते महत्त्वाचे संस्कार घेऊन आज चारही मुलं असतील, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असतील, नोकरी असतील, एक पंचक्रोशीमध्ये चांगल्या नावारूपाला आलेले आपण बघतोय. यापेक्षा त्यांना काय पाहिजे? कारण खरोखर त्यांना खूप असं आयुष्य लाभलं. मित्र म्हणत त्यांनी पूर्ण आयुष्य आत्मसात केलं आणि आनंदी अशा त्या होत्या. त्यांच्या जाण्यानं दुःख नक्कीच आहे. आपले आई वडील किती म्हातारे झाले तरी आपल्याला हवे आयुष्य वाटतात, परंतु नियतीच्या पुढे काही चालत नाही. ते आज आपल्यातून गेले आहेत. त्यांनी जे संस्कार दिलेत त्या संस्काराच्या शिदोरीची जपणूक करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली राहील असं मला वाटतं. आलेल्या सर्वच नातेवाईक मित्रपरिवाराच्या वतीनं, संगमनेर नगर परिषदेच्या वतीनं, मालदारोड परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं, त्याचप्रमाणे केसरीकर कॉम्प्लेक्सच्या वतीनं आणि सर्वच मित्रमंडळाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.